आज आपण बघणार आहे की राज्य शासनाची एक योजना आहे, त्या योजनेबद्दल म्हणजे जे वृद्ध लोक असतात त्यांच्यासाठी वृद्धाश्रमे ही असतात, ही राज्य सरकारची एक योजना आहे. नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन नक्की दाबा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. बघून घ्या, योजनेचे नाव आहे वृद्ध व अपंगासाठी गृहे जिल्हा परिषद. म्हणजे ते वृद्ध असतात आणि अपंग असतात यांच्यासाठी एक राहण्याची सोय व्हावी यांच्यासाठी म्हणून ही राज्य शासनाची एक योजना आहे. योजनेचे नाव आहे वृद्धाश्रमांना राज्य शासनाचे अनुदान. योजनेचे शासन निर्णय समाज कल्याण क्रमांक SW 1062 44955 5 N दिनांक 24 फेब्रुवारी 1961 हा योजना निघाली आहे. योजनेचे प्रकार आहे राज्य शासन ही योजना चालवते. योजनेचे उद्दिष्ट आहे वयाच्या 60 वर्ष पूर्ण झालेले पुरुष व 55 वर्ष झालेल्या महिला वृद्ध निराश्रित अपंग पीडितांना भोजन, निवास, आश्रय इत्यादींची सोय सुविधा पुरवणाऱ्या स्वयंसेवी संस्थांना वृद्धाश्रमासाठी अनुदान देणे. म्हणजे जे यांचं म्हणणं असं आहे, ज्यांचं वय 60च्या वर झालेलं आहे आणि जे महिला असेल त्यांचं वय 55च्या वर झालेलं आहे, असे वृद्ध निराश्रित अपंग पीडित असेल यांना राहण्याची सोय, जेवणाची सोय, यांना पूर्ण तिथे पूर्ण सोयीसुविधा अशासाठी वृद्धाश्रम एक त्यांच्यासाठी एक अनुदान देणे. आता हा योजना आपल्याला कोणत्या प्रवर्गासाठी लागू आहे तुमच्या मनात विचार येत असेल, सर्व प्रवर्गातील वृद्धांसाठी. म्हणजे हे जे आपल्याला 60 वर्षाच्या वर एखादा वृद्ध असेल आणि 55 वर्षाच्या वर एखादी महिला असेल वृद्ध, त्यांच्यासाठी ही योजना लागू आहे. योजनेचे प्रमुख अटी आहे, लाभार्थी महाराष्ट्रातील रहिवासी असावा, निराधार पुरुष वृद्धांचे वय 60 वर्ष व महिलांचे वय 55 वर्ष असावे. हे मी तुम्हाला सांगितलंच आहे, पुरुषांचे वय 60, महिलांचे वय 55 असेल तेव्हा चालेल. दिल्या जाणारे लाभाचे स्वरूप कोणकोणते आहे ते पण बघून घ्या. अनुदानित वृद्धाश्रमातील प्रवेशित वृद्धांकरीता भोजन, निवासी व औषधोपचारासाठी इत्यादीकरिता शासनाकडून 900 रुपये दरमहा परिश्रम अनुदान देण्यात येते. म्हणजे जे पण तिथं वृद्धाश्रमामध्ये जो पण कोणची महिला पुरुष जाणार त्यांच्यासाठी राहण्याची सोय, जेवणाची सोय, त्यांच्यासाठी औषधाची सोय अशी करून त्यांना महाराष्ट्र राज्य हे 900 रुपये दर महिना देत असते त्या वृद्धाश्रमांना. अर्ज करण्याची पद्धत एकदम सोपी आहे मित्रांनो. संबंधित वृद्धाश्रमाकडे व अनुदानित संस्थेकडे तसेच संबंधित जिल्ह्याचे जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद किंवा सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्याकडे अर्ज करावा.
तुम्हाला समजलं असेल अर्ज कुठे करावा. तुमच्याकडे जिल्हा परिषदमध्ये जायचं किंवा समाज कल्याणमध्ये जायचं. समाज कल्याणमध्ये गेलं तिथच्या अधिकाऱ्याशी अर्ज करायचा, जिल्हा परिषदमध्ये गेलं तिथच्या सहाय्यक आयुक्ताशी अर्ज करायचा, नाहीतर तुम्हाला एखादी संस्था लक्षात येत असेल त्यांच्याकडे अर्ज करायचा. योजनेची वर्गवारी आहे, विशेष सहाय्य, संपर्क कार्यालयाचे नाव आहे, संबंधित जिल्ह्याचे जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद सहाय्यक आयुक्त समाज कल्याण, तुम्ही यांच्याशी संपर्क करू शकता. आणि तुम्हाला असेच नवनवीन योजना या चॅनलवर मिळत राहील. तुम्ही या चॅनलवर खूप भरभरून प्रेम दिल्यामुळे आम्हाला व्हिडिओ बनवायला पण खूप प्रेरित होत आहे. त्यामुळे तुमचे सर्वांचे एकदा धन्यवाद.